नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. आटपाडीचे नगराध्यक्ष यु. टी. जाधव सर कर्तव्यनिष्ठ, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व याची प्रचिती आली. निंबवडे येथील रहिवासी असलेले DR Kulkarni sir यांच्या घरी दुःखद अशी घटना घडली. निंबवडे गावात या कुटुंबाने गेली 70 वर्ष ज्ञानदाता बरोबरच सर्व समाजातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक प्रवासात आणून मोफत अभ्यासिका तयार करून उच्च पदावर अनेक मुले बसवली. बराच विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी आर्थिक मदत तसेच योग्य असे मार्गदर्शन केले. या सर्व गोष्टी कुलकर्णी सरांच्या पत्नी व सर्वांच्या लाडक्या काकू स्वर्गीय कैलासवासी शुभांगी दत्तात्रय कुलकर्णी यांचे काल निधन झाले. सर्व नातेवाईक यांनी ठरवले की काकूंना अंत्यविधी हा आटपाडीत करायचे ठरवले. त्याप्रमाणे आटपाडीच्या स्मशानभूमीमध्ये दहन देण्यासाठी आम्ही निंबवडेहून बरेच लोक तेथे पोहोचलो होतो. स्मशानभूमी अस्वच्छ अशी आम्हाला दिसली. पुरेशा प्रकाश व्यवस्था नव्हती. त्याच वेळी जिथे जमलेले लोक आपसात बोलायला लागले. त्यातील प्रतिष्ठित असे लोक व माझे मित्रमंडळी माझ्या जवळ येऊन मला म्हणाले की नाना झुरे सर, तुम्ही सांगा नगराध्यक्षांना आम्ही स्मशान भूमीमध्ये आहोत का? मी म्हणालो की सर्वांना एकच कॉल की आम्हाला प्रॉब्लेम सॉल्वच होईल असे माझे मित्र नगराध्यक्ष यु. टी. जाधव सर आहेत. यावरच बऱ्याच जणांनी सांगितलं, सर ज्ञानदान समाजकारण करत होते, तो काळ वेगळा होता, आता ते राजकारणी झाले आहेत, त्यामुळे ते फक्त आश्वासन देतील, काम नाही होणार असं सर्वांनी ठाम मत झालं. पण मी सर्वांना सांगितलं की कधीही आयुष्यात राजकारण करतील, पण तुम्ही म्हणताय तसं ते कधीच राजकारणी होणार नाहीत, ते नेहमी समाजकारणातच राहतील. त्यानंतर सर्वजण बोलले की होऊ द्या, दूध का दूध पाणी का पाणी. येथूनच सर्वांसमोर स्पीकरवर फोन टाकूनच फोन लावा. त्या पद्धतीने फोन लावला. मी म्हणालो, सर कोठे आहात? पुढून उत्तर आलं की नानासाहेब आपली काय सेवा करू एवढं सांगा. मी सांगितलं, आम्ही आटपाडी स्मशानभूमीत आता आहोत, तिथे अस्वच्छता दिसते, पुरेसा प्रकाश नाही. त्यावर ते म्हणाले, सकाळच तुम्ही स्मशानभूमी पहा, स्वच्छ दिसेल, लाईटसुद्धा दिसेल. सकाळी माझे मित्रमंडळी काही जण ते पाहण्यासाठी गेले तर त्यांना स्मशानभूमी एकदम स्वच्छ दिसली, लाईटची चांगली व्यवस्था दिसली. यावरच एकच सर्वांच्या लक्षात 24 तास UT Jadhav असं का बोलतात, एक कॉल प्रॉब्लेम सॉल्व याची प्रचिती आली. अशा या आटपाडीच्या नगराध्यक्षाचे मनापासून धन्यवाद व येथून पुढे सुद्धा त्यांची नाळ समाजकारणाशीच निगडीत राहावी हीच अपेक्षा यावेळी नागरिकांनी व्यक्त केली. धन्यवाद. प्रतिनिधी पांडुरंग हतेकर, CBS news Marathi, Atpadi.